yawal येथील नगर परिषदेमध्ये मंगळवार दिनांक 17 june रोजी दुपारी 2 वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. yawal शहरातील हिंदू स्मशानभूमीतील पथदिवे बंद आहे व तेथील अस्वच्छता ही तातडीने दूर करून त्या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात यावे. त्याचप्रमाणे शहरात आगामी सुरू होत असलेल्या पावसाळ्यात डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे, म्हणून शहरात धूळ फवारणी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. सदरच्या मागणीचे निवेदन मुख्याधिकारी यांच्याकडे देण्यात आले आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
yawal येथील नगर परिषदेमध्ये मंगळवार दिनांक 17 june रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जनहित विभागाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष चेतन दिलीप आढळकर यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. मुख्याधिकारी निशिकांत गवई यांच्याकडे देण्यात आलेल्या या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की yawal शहरात हिंदू स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीमधील पथदिवे बंद आहे. रात्री या ठिकाणी प्रचंड अंधार असतो. रात्रीच्या वेळी जर कुणाचा अंत्यविधी करायचा असेल तर खूपच अडचण निर्माण होते. तेव्हा येथील बंद पथदिवे सुरू करावे. त्याचप्रमाणे त्या भागात प्रचंड अस्वच्छता आहे, तेव्हा तेथे स्वच्छता केली जावी. शहरात देखील विविध भागात अस्वच्छता निर्माण झाली आहे. त्याचप्रमाणे आगामी होऊ घातलेल्या पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे, म्हणून धूळ फवारणी देखील शहरात केली जावी अशी त्यांची मागणी आहे. सदर मागणी मान्य न केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आंदोलन करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला आहे. सदरचे निवेदन देते प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनहित विधी विभाग महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष चेतन दिलीप आढळकरसह किशोर नन्नवरे, गौरव कोळी, श्याम pawar आदींची उपस्थिती होती. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah Tour and Travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah Tours and Travels, Javed Alam.
या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.
नव्हतीच, पण लाईटही नव्हती. एक स्ट्रीट लाईट आहे, तो फक्त स्ट्रीट लाईट एक लावलेला होता, तो वरती प्रकाश देत होता. म्हणजे जिथं आपल्याला प्रकाश पाहिजे त्या ठिकाणी प्रकाश नाही. जे आपण जिथं अंत्यविधी करतो त्या ठिकाणी पूर्ण अंधार. शेवटी लोकांनी आपल्या मोबाईलच्या टॉर्च चालू केल्या, गाडीचे लाईट लावले, तेव्हा ती अंत्यविधी झाली.
गाडीचे लाईट लावले.
म्हणजे इतकं दुर्दैव आहे की शेवटच्या क्षणी सुद्धा त्या गोष्टीला आपल्याला इतकं म्हणजे कठीण परिस्थितीत आपल्याला अंत्यविधी करावी लागते. हे दुर्दैव आहे yawalचं नगर परिषदेचं.
आपण नगरपालिकेचं कार्ड आहे.
वारंवार ह्या गोष्टी म्हणजे ह्या गोष्टी न बोलण्यासारख्याच आहेत. किरकोळ आहे, फक्त लाईट लावून फक्त तिथं प्रकाश करायचा आपल्याला. आज लोकांनी अक्षरशः बाहेरच्या लोकांनी येऊन शिव्या घातल्या नगर परिषदेला की एवढं एक काम करता येत नाही का नगरपालिकेला? ज्यांच्याकडे जबाबदारी त्यांनी ह्या गोष्टी पाहायला पाहिजे ना की नगरपालिकेच्या त्या स्मशानभूमीत लाईट आहे का नाही आहे, तिथं स्वच्छता आहे का नाही आहे. लोक मग तुम्हाला सांगून थोडी मरणार आहे. मृत्यू अचानक होतो ना, केव्हाही तिथं अंत्यविधी होऊ शकतो. तिथे ते पाण्याच्या ठिकाणी फक्त फरशा टाकून ठेवल्या, तिथं PCC वगैरे काहीच केलं नाही आहे. म्हणजे एखाद्याचा पाय जर सटकला आंघोळ करताना तर तो तिथंच हे होईल. तो स्मशानभूमीकडे जाताना रस्ता तिथं पूर्ण चिखल असतो, तिथं म्हशी बांधलेल्या असतात, तिथं हे असतो.
एवढे शेवाळ झालेले आहे तिकडे काय.
आता ती खाजगी जागा आहे नेमकी की ती नगर परिषदेची आहे हे पहिले तिथं खुलासा करा. तिथं खाजगी जागा असेल तर खाजगी मालकाने ते त्यांच्या ताब्यात देऊन टाका. नगरपालिकेची असेल तिथं बोर्ड लावा. तिथं मागे वीट भत्ता होता, आता तिथं म्हशी बांधल्या गेल्या, तिथं शेण फेकलं जातं, तिथं लोकांना जायला गाड्यांचा तो रस्ता, तिथं गाड्या रस्ता नसतो. तुम्ही एक वेळा जरा चला साहेब आणि तिथली परिस्थिती बघा.
आणि म्हशीवालाच पूर्ण पाणी.
yawal नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन 1884 पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता 5वी ते 10वी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता 11वी ते 12वी कला, वाणिज्य व विज्ञान. याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता 5वी ते इयत्ता 10वी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते 12वी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज CCTV यंत्रणा. PM Shri योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor APJ Abdul Kalam science and technology विभाग. इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता 12वी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व NMMS या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील PM Shri योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक 02585261247.